फ्रेंड्स, तर चला आपण पाहूयात आजची लाबीचा चिकन रस्सा गोवन टाईप करी जी असते ती. तर इथं मी घेतलेलं आहे हे पहा, अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि एक अर्धा कांदा आहे आणि एक टोमॅटो आहे. तर काल आपण ना बिना खोबऱ्याची करी केली ती, तर आज आपण जरासं खोबरं टाकून अद्रक, लसूण, कोथिंबीर सगळं काही टाकून आपल्या पद्धतीनं भाजी बघूयात. आता जी भाजी होती ती माझे मिस्टर आहे ते खोबरं खात नाही आणि मीही खात नाही, पण आज मी कोणाचं काही न ऐकता आपल्या चांगल्या हे पद्धतीनं एक छान अशी फिश करी बनवत आहे. सुंदर अशी थोडीशीच बनवत आहे पण छान बनवत आहे. तर पाहत राहा माझ्यासोबत. तर इथं मी ना अशा प्रकारे आता तेल टाकून घेतलेलं आहे. मी कुकरमध्ये भातही लावलेला आहे. आता तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिसलं असेल की याच्यावरती खूप खराब होतं, तर मी घासून स्वच्छ घेतलेलं आहे. आणि इथे अशी हॉट चॉकलेट बनवण्याची तयारी चालू आहे. तर हे मी हॉट चॉकलेट बनवत आहे आणि इथं मी फिश करी बनवत आहे. आणि अशा प्रकारे मी याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं छान असं वाटण मी बनवून घेतलेलं आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक सगळं काही मिक्स आहे. आणि आज सुंदर ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामध्ये सगळं काही साहित्य आहे त्याच्यामध्ये फ्रेंड्स. आणि हे पहा आमचे मिस्टर दिघे, त्यांचा हातच दाखवते, त्यांचं तोंड काही दाखवत नाही. तसं सुंदर आहे त्यांचं तोंड, पण त्यांना लाज वाटेल. हे पहा ते हॉट चॉकलेट बनवत आहेत अशा प्रकारे. हे आहे हॉट चॉकलेट. तुम्ही पितात का हॉट चॉकलेट? मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कोणी काही कमेंट्स करून सांगत नाहीत मला. बघत आहेत का नाही माझे व्हिडिओ कोणी?
ते सगळं रेकॉर्ड झालं असेल.
रेकॉर्ड काय नॅचरल व्हिडिओ काढते मी. असा बदा बदा मसाला टाकायचा. आता बदा बदा हे कुठं बोलतात हे मला माहित नाही. नगर भागात बोलतात का सोलापुरी भागात बोलतात, I don't know guys.
एवढासा टाकला मसाला.
ना ना टाकायचा ना. तुमच्यासाठी गुड न्यूज नाही तो सगळा मसाला टाकणे तुमच्यासाठी बॅड न्यूज आहे. <laughs> You have to eat. हे पहा अशा प्रकारे. हे पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे मसाला टाकून आता मी तो हलवून घेत आहे सुंदर असा. हा काही मसाला मसाला म्हणजे फार नाही आहे, हा जाईल तळाला तो. त्याची टोमॅटो आणि ते त्यातला जो कांदा जर शिजला ना की जाईल तो तळाला, त्यात काहीच नाही राहणार. आणि जरासं मीठही टाकायचं अशा प्रकारे.
आणि तुम्हाला माहिती आहे का फ्रेंड्स की फिशमुळं ना, माशांमुळं ना पित्त होतं, ॲसिडिटी होते, म्हणून त्याच्यामध्ये ना मग आंबटपणासाठी काहीतरी टाकतात की फिशमुळे पित्त जे असतं ते होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये टाकतात कोकम. आणि ते कोणी कोणी चिंच टाकतं, पण चिंचाने अजूनच पित्त होतं, मग चिंच तुम्ही अवॉइड करू शकता आणि त्याच्याऐवजी तुम्ही आहे ना कोकम हे टाकू शकतात त्याच्यामध्ये. You can use kokum also. तुम्ही चिंच स्किप करून किंवा इतर गोष्टी स्किप करून तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना हे टाकू शकतात, कोकम टाकू शकतात. मी तर नेहमी कोकमच टाकते. आता पहा, नेहमी ना फिश सोबत आहे ना कोकणात गेले की सोलकडी देतात, त्या पाठीमागचं रिझनच ते असतं की फिशमुळे ना ॲसिडिटी ही होतेच होते. मग तुम्ही कोणत्याही प्रकारचा फिश खावा, त्याच्यामुळे ॲसिडिटी होते आणि ती होऊ नये ना याच्यासाठी मग ते सोलकडी पितात. म्हणजे कोकम कुठे ना कुठे मग कोकमचा असा यूज केला जातो. तर आम्ही ना गोव्याला जायचो, गोव्याला गेलतो ना एक, तर तिथे ना काय करतात, त्या थाळीमध्ये ना एक वाटी देतात छोटीशी, अशी एवढी अशी वाटी असती आणि त्या वाटीमध्ये ना ते कोकमचं असं हे देतात, कोकम भिजवलेलं असतं, हिरवी मिरचीचे तुकडे असतात, मीठ असतं आणि हे असतं त्याच्यामध्ये आमसूल, कोकम म्हणजे आमसूलचं पाणी असतं, त्यात हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ असतं आणि ते त्या थाळीमध्ये ती एक वाटी असतेच असते. तर आपल्या इकडे काय देतात, ते झिंगे वगैरे देतात आणि सोलकडी वगैरे देतात. सोलकडीचं कोल्हापूर भागातच सोलकडी पिली जाते, त्यांच्या तिकडे सोलकडीने गोव्याला नाही पिली जात. गोव्याला ते कोकमचं जे असतं ना ज्यूस एका छोट्याशा वाटीमध्ये देतात. मी सर्रास सगळीकडे पाहिलेलं आहे, तेच पाहिलेलं आहे ते खाताना. का तर त्याच्या पाठीमागे ॲसिडिटी होणे एक मात्र उद्देश असतो. तुम्ही केव्हाही ऑब्झर्व करा, जर तुम्हाला फिश खाल्ल्यानंतर जर पित्त होत असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये आमसूल टाकून पहा, तुम्हाला नाही होणार ॲसिडिटी. तर फ्रेंड्स अशा प्रकारे त्याला छान असं होऊ द्यायचं. हे पहा किती छान असं त्याला असं तेल सुटलेलं आहे. आता त्याला तेल तुम्हाला दिसत नसेल पण मला कडेला दिसत आहे, थोडं थोडं तेल त्याला सुटलेलं आहे. अशा प्रकारे पहा, आता त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आपण पाणी आणि आपली प्रोसेस पण तीच राहणार आहे की पाण्याला छान उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये फिश सोडायचे आहेत. अशा आपण फिश त्याच्यामध्ये सोडू शकत नाही का. आता हे पहा, हे आहेत फ्रोझन फिश, अशा प्रकारचे हे फ्रोझन असे फिश आहेत, फ्रोझन करून ठेवले होते मी फ्रीजमध्ये. चिलापी फिश आहे हा आणि त्याची मी आता ही ग्रेव्ही बनवत आहे. हे काय आहे आता याच्यामध्ये, कोकम आहे. हे अशा प्रकारे त्याला छान असं होऊ द्यायची त्याची ग्रेव्ही अशी छान गाढे प्रकारे. खूप जास्त आज मी पातळच नाही करणार आहे, अगदी थोडंसंच करणार आहे मी याचं. काल माझ्याकडून खूपच पातळ झालं होतं, पण तेवढंही पुरलं नाही आम्हाला, का तर भाकरी असते मग चुरून खाणं होतं, तर त्याच्या तेवढा पातळ रस्सा हा लागतोच लागतो फिशला. आता हा जो तुम्हाला दिसतोय ना हा इतकाही पातळ नाही, जरा असं घट्टच रसा रसा आहे आणि हा अजून आता फिश टाकून उकळल्यानंतर आणखीन घट्ट असं होईल.
तर बघा आता मी आता भातही झालेला आहे आपला, असं कुकर बंद करून टाकते. आणि अशी हुलग्याची भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे मला सांगा. आता हे हुलगे मी सकाळी भिजत टाकलेले आहेत, हे आहेत हुलगे. आणि ह्यांना भिजत टाकायचं असं ओव्हरनाईट भिजवायचं, जसं आपण मटकी एक रात्र भिजवतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्याला मोड येतात. सकाळी मटकी भिजायला टाकली की रात्री बांधली की दुसऱ्या दिवशी सकाळी मोड येतात. तर याचा असा प्रकार नसतो. तर याला ना हुलग्यांना एक रात्र पूर्ण दिवस सकाळी भिजत टाकले की एक रात्र सकाळी पूर्ण आणि रात्री पण पूर्ण असं भिजले की मग त्याला बांधून ठेवायचे फडक्यामध्ये आणि मग त्याला कोंब येतात. त्याला कोंब यायला 2 दिवस लागतात त्याला हे यायला, त्याचे कोंब फुटायला. ते काय असं ह्याचं हे नसतं की तुम्ही हे करताल आणि मटकी मोड, मटकी आणि मुगासारखे लगेच त्याला मोड येत नाहीत हुलग्याला. हुलग्याला कंप्लीट 2 दिवस लागतात. पण मोड आलेल्या हुलग्याची भाजी मी तुम्हाला दाखवेन, एवढी सुंदर अशी भाजी लागते ना, मोड आलेल्या हुलग्याची भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही कोणी खाल्लेलं आहे हुलग्याचं कडण तर मला सांगा. आणि त्याचे फायदे तुम्ही गुगलला पाहू शकता, मोड हुलग्याचेच फायदे तुम्ही पाहू शकता. आता मी सकाळी शिंगोळे केले, पण त्याची रेसिपी काही शेअर नाही केली. मी खूप सारी व्हिडिओजमध्ये, शॉर्ट्समध्ये हुलग्याच्या शिंगोळ्यांची रेसिपी केलेली आहे, मी दाखवलेली आहे तुम्हाला. आता पहा याला अशी छान अशी तर्री येत आहे, फिश आता होत आहेत, रस्सा आता उकळत आहे. आणि अशा प्रकारे आज काही व्हेज भाजी करायला आमच्या अण्णा आज नाही आहेत, अण्णा गेलेले आहेत बाहेर. तर अशा प्रकारे आता ही आहे हुलग्याची भाजी. हे आता बांधून ठेवणार मी, उद्या सकाळी बांधून ठेवणार आणि उद्या पूर्ण दिवस याला मोड यायला लागतील. मग परवा दिवशी याची भाजी करायची, तेव्हा मी व्हिडिओ शेअर करेल. त्याचे फायदे काय असतात ते गुगलवरती हो तुम्ही पाहू शकता की हुलगे खाण्याचे फायदे काय काय असतात ते. मी सांगण्यापेक्षा तुम्ही गुगलवरती पाहिलं तर जास्त बेटर राहील. आणि अशा प्रकारे भात होत आहे. आता हे भांडे सगळे धुवून घ्यायचे, स्वच्छ किचन क्लीन करायचं चकाचकपैकी आणि मग खायला घ्यायचं कांदा लिंबू सोबत. आणि हे पहा अशी गॅलरीमध्ये ना आज धुवाधार पाऊस झालेला आहे आणि देवाचा दिवा लावलेला आहे. तुळशीचा असं दिवा लावून घेत असतो आम्ही रोजच्या रोज. आता तुळशीचं लग्न आहे उद्या आणि परवा. आणि अन्वी अशी आमची रोज दिवे लावते तिच्या किल्ल्याला. तिला फार आवडतं असं किल्ल्याला दिवे लावायचे, रोजच्या रोज तिच्या किल्ल्याला दिवे लावणं चालू असतं. आणि बा असं किल्ल्याला तिच्या दिवे ती लावत असते रोजच्या रोज. आणि तिची हेअरस्टाईल पहा मी आज अशी केलेली आहे, मला फार आवडते तिची हेअरस्टाईल करायला. आणि इकडे पहा ग जरा, इकडे दाखव ना तुझी केसांची हेअरस्टाईल.
हॅलो,
हे पहा
असे लटकतायत, जेव्हापासून मी ट्युशनला गेली तेव्हापासून असे लटकतायत, त्याच्यामुळे तर मी कोणाला दिसू नये त्याच्यामुळे तर मी अशी टुपडी उडली आणि ती पण माझ्या स्कूलची INS जे मी फर्स्ट पासून
हे पहा, अशा प्रकारे तिची हेअरस्टाईल केली. पण ती छान दिसते अन्वी तशी ती. आणि आमच्या अन्वीला ना बोलू नको म्हणलं तरी फार बोलते ती, तिला बोलायची फार सवय.
हे असं केलं ना, आता ते दिवे लावणार आहे. आणि हे बा असे फिश असेच आलेले आहेत, तर मी असेच टाकून देतात या रश्श्यामध्ये. आता याला उकळतील छानपैकी आता हे फिश आणि मग होईल याची ग्रेव्ही छान प्रकारे तयार. अशा प्रकारे पहा. तर फिश कोणाकोणाला आवडतात मला सांगा. हेल्दी असतात, फिश खाणं खूप हेल्दी असतं. हे पहा, मग अशी फिशची अशी तिला छान अशी तर्री आलेली आहे. आता तुम्ही कालची भाजी पाहिली असेल फिश करी आणि तुम्ही आजची फिश करी पाहिली असेल, तर तुम्हाला ज्या प्रकारची आवडते, थोडीशी हेल्दी खाण्यासाठी तुम्ही कालची करू शकता आणि एखाद्या दिवशी थोडंसं चीट डे म्हणून जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता त्या वाफेमुळे त्याचं फोटोग्राफी अशी येत नाही आहे छान. तर हे पहा, अशा प्रकारे आहे ती. हे पहा, अशा प्रकारे आता तिला छान अशी तर्री आलेली आहे. जर तुम्हाला तर्रीची फिश करी खायची असेल घरच्या घरीच तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. मग आता फिश मी चिलापी घेतलाय, याच्याऐवजी तुम्ही कुठलाही फिश करून ती फिश करी करू शकता. असा गरमागरम भात आणि फिश करी तुम्ही खाऊ शकता. आणि आज मी केलेला आहे असा कोलमचा भात, असा कोलमचा तांदूळ केलेला आहे, कोलम तांदळाचा भात केलेला आहे, गरमागरम मस्तपैकी भात. आणि अशा प्रकारे केलेला आहे मी फिश करीचा रस्सा. बास, एवढंच जेवण आहे आज, बाकी काही नाही. अशा प्रकारे केलं आहे. कसं वाटलं माझा व्हिडिओ? तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा माझ्या व्हिडिओजना, सबस्क्राईब करा चॅनलला आपले छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. अशा प्रकारे मी केली होती फिश करी, साधी भोळी आपली प्रक्रिया आहे. खूप काही त्याला असं सामान टाकून नाही केलं, जे माझ्याकडे अवेलेबल होतं सामान तेच. याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबऱ्याचं जरी वाटण केलं तरी खूप सुंदर लागतं. आणि मी जेवढं खोबरं टाकलं त्याच्याऐवजी थोडंसं जास्त खोबरं टाकलं तर भाजी अजून छान लागते ही. नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.